नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच मुलांचे क्लेम सबमिट झालेले आहेत एम ए पी एस पोर्टलवर, तरी पण आणि मुलांचे क्लेम सबमिट होत आहेत किंवा त्यामध्ये काहीतरी अडचणी येत आहेत आणि काही मुलांना डॉक्युमेंटविषयी बरेचसे प्रश्न त्यांच्या मनामध्ये आहेत आणि ज्यांचे क्लेम सबमिट झालेले आहेत त्यांचे अप्रूव्ह व्हायसाठी पेंडिंग आहेत, तर त्यांना पण असा प्रश्न पडला की अप्रूव्ह कधी होणार, याला किती दिवस लागणार, याच्यासाठी आपल्याला कंपनीमध्ये जाऊन किंवा इस्टॅब्लिशमेंटमध्ये जाऊन किंवा बी टी आर आयमध्ये जाऊन काही चौकशी करायची आहे का, ही ॲटोमॅटिक होणार आहे. किंवा काही मुले बी टी आर आयमध्ये किंवा त्यांच्या कंपनीमध्ये गेलेले आहेत तर त्यांना असं उत्तर देण्यात आहे की याच्याबद्दल आम्हाला काहीच माहीत नाही आणि आमच्यापर्यंत गव्हर्नमेंटचे काही नोटीस वगैरे अजून आलेली नाही आहे आणि असे काही अडचणी आहेत. त्यानंतर काही मुलांचे सबमिटच होत नाही, सबमिट होत करताना त्यांचे एक तर डॉक्युमेंटमध्ये चूक झालेली आहे किंवा बऱ्याच मुलांचे जे कॉन्ट्रॅक्टचे जे कॉन्ट्रॅक्ट जनरेट डेट आहे त्या मागं पुढे झालेल्या आहेत. काही मुलांचे ऑलरेडी एक्झिस्ट दाखवत आहे, काही मुलांचं डज not exist दाखवत आहे आणि बऱ्याच मुलांनी सबमिट केलं त्यांचं बँक स्टेटमेंट चुकीचं आहे किंवा त्यांना कुठल्या बँकेचं स्टेटमेंट लावायचं आहे ते माहीत नाही आहे. आणि त्यानंतर बरेच मुलं असे आहेत की ज्यांनी महाराष्ट्राच्या बाहेर अप्रेंटिसशिप केलेली आहे तर त्यांना प्रश्न पडला की आपण याच्यासाठी क्लेम करू शकतो का. काही मुलांनी सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये अप्रेंटिसशिप केली आहे त्यांना पण प्रश्न पडला की आपण यामध्ये अपल अप्लाय करू शकतो का किंवा क्लेम सबमिट करू शकतो का. तसेच जर तुमचं काही डॉक्युमेंटमध्ये चूक असेल आणि क्लेम सबमिट केला तर त्यांनी ते एडिटचं ऑप्शन कसं येईल, एडिट आपण कसं करू शकतो, एडिटचं ऑप्शन येणार आहे का नाही येणार आहे त्याबद्दल आपण बोलणार आहे. त्यानंतर बँक स्टेटमेंट कसं इथं सबमिट करायचं आहे किंवा कुठल्या बँकेचं करायचं आहे त्याबद्दल आपण बोलणार आहे. डॉक्युमेंट तुम्ही सबमिट केले आणि त्यानंतर जर तुमचा क्लेम रिजेक्ट झाला तर त्याला कसं परत एडिट करून रिसबमिट करता येईल का आपल्याला, त्याबद्दल पण आपण बोलणार आहे. आणि यासाठी हे जे क्लेम आहे याच्यासाठी कोण क्लेम करू शकतो आणि कोण अवेल एलिजिबल आहे याच्याबद्दल, तर ही जे सर्व प्रश्न तुमच्या मनात आहेत त्याच्या आपण एक एक वन बाय वन याचं उत्तर आज शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि तुमचे जेवढे प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही विचारता त्या सगळ्यांचं उत्तर देण्याचा प्रयत्न आपण यामध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतर मुलांपर्यंत या व्हिडिओला पसरवा जेणेकरून बऱ्याच मुलांचा फायदा होईल. कारण ही स्कीम दोन हजार एकवीसमध्ये आलेली आहे पण अजून त्याची कुणालाच माहिती नाही, ना कंपन्यांना जास्त माहिती आहे ना विद्यार्थ्यांना माहीत आहे. तर आता आता ही स्कीम थोडी लोकांना माहीत होत आहे, तर आपल्या माध्यमातून जर जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहीत झालं आणि जास्तीत जास्त लोकांचा जर फायदा आला, त्यांना बेचाळीस हजार रुपये जर मिळाले तर आपल्याला चांगलंच वाटणार आहे. तर तो तुमचा एक लाईक शेअर कोणाची मदत करू शकतो तर जरूर मदत करा. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. प्रथम असं आहे की काही मुलांचं लॉग इन करतानाच प्रॉब्लेम येत आहे. जसं ते लॉग इन करायला जातात तर त्यांना सगळ्यात पहिले एरर म्हणून दाखवत आहे किंवा जे डिटेल्स आपण टाकतो ते चुकीचे असं दाखवत आहे. तर तुम्ही काय करायचं, लॉग इन डिटेल्सवर युजर I D password टाकायचा आहे, त्यानंतर जो खाली कॅप्चा आहे त्याला रिफ्रेश करून घ्यायचा आहे. कॅप्चाला रिफ्रेश करून तुम्ही परत लॉग इन करून बघा, जर तुमचं जर credential user I D password जर बरोबर असेल तर तुमचं लॉग इन नक्कीच होणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला प्रोसेस करायची आहे. प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुमची डिटेल्स पूर्ण चेक करून घ्यायची, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर, कॉन्ट्रॅक्ट नंबर, कॉन्ट्रॅक्टची डेट, त्यानंतर तुमचं bank email I D validate करून घ्यायचं आहे, त्यानंतर तुमचं आधार व्हॅलिडेट करून घ्यायचं आहे, मोबाईल नंबर वगैरे सगळं चेक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे बँक स्टेटमेंट तुम्ही जे यामध्ये सबमिट करणार आहे तर ज्या बँकेमध्ये तुमची सॅलरी जमा झाली असेल त्याला आधार लिंक तर पाहिजेच, हे तर सर्वच बँकांना कंपल्सरी आहे. पण बऱ्याच मुलांचे दोन दोन तीन तीन बँक अकाउंट आहे, तो त्यांना प्रश्न पडला की आपण कशाचं स्टेटमेंट द्यायचं, तर ज्या बँकेमध्ये तुमची सॅलरी जमा झाली असेल त्याचंच तुम्हाला स्टेटमेंट द्यायचं आहे. आणि स्टेटमेंट पूर्ण बारा महिन्याचं जरी असलं तरी पूर्ण पेज द्यायची गरज नाही आहे. फक्त ज्या पेजवर तुमचे सॅलरी जमा झाल्याचं एंट्री आहे फक्त तेवढीच तुम्हाला पेज द्यायचे आहे आणि एक फ्रंट पेज ज्यामध्ये तुमचा अकाउंट नंबर, तुमचं नाव वगैरे सगळं द्यायचं आहे. आणि क्लेम सबमिट करताना, बँक स्टेटमेंट सबमिट करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक पिवळ्या कलरचा हायलायटर पेन येते, तर जिथं तुमचं नाव, अकाउंट नंबर आणि पगार जमा झाल्याची एंट्री आहे त्याला हायलाईट करणं आवश्यक आहे. हे डी ई बी टी करून एक आपल्याला अपडेट आलेली आहे की हायलाईट केल्यानंतर काय होईल की समोरची जी कंपनी किंवा इन्स्टॅब्लिशमेंट आहे त्यांना तो क्लेम त्याला अप्रूव्ह करताना जास्त मेहनतचं काम पडणार नाही आणि ते पटापट पटापट त्यांना एंट्र्या दिसतील कामाच्या. बारा एंट्र्या त्यांनी बघितलं, तुमचा क्लेम लगेच अप्रूव्ह होणार आहे. तर तुम्हाला बँक स्टेटमेंट सबमिट करताना या गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे की बँक ज्यामध्ये सॅलरी जमा झाली आहे ती बँक, तिचं स्टेटमेंट आणि फक्त जिथं पगाराचे एंट्री आहेत तेवढंच तुम्ही देऊ शकता. जर समजा बँकेचं स्टेटमेंट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बँकचं जे पासबुक आहे त्याची एंट्र्या पण दाखवू शकता. बारा एंट्र्या पाहिजेत आणि सुरुवातचं एक पेज, त्यामध्ये तुमचं नाव, नंबर वगैरे आहे त्याला हायलाईट करायचं आणि ते तुम्ही त्याची एक पी डी एफ बनवून तुम्ही इथं सबमिट करू शकता. आणि जे डॉक्युमेंट आहे त्याच्यावरती नाव पण टाकायचं आहे, पी डी एफला नाव द्यायचं आहे, बँक स्टेटमेंटच्या जागी बँक स्टेटमेंट, जिथं डोमिसाईलच्या जागी डोमिसाईल आणि अप्रेंटिसशिप सर्टिफिकेटच्या जागी अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट वर असं नाव देऊन तुम्ही तिथं सबमिट करू शकता. या प्रकारे तुमचा क्लेम सबमिट इथं होणार आहे. तरी बऱ्याच जर मुलांचं जर लॉग इन करताना त्यांचं डज not exist किंवा क्रेडेन्शियल डज not exist वगैरे असं जर प्रॉब्लेम असेल तर कारण एकच असू शकते की तुमची जी कंपनी आहे किंवा तुमची इस्टॅब्लिशमेंट आहे त्यांनी एम ए पी एस पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेलं नसणार, त्यामुळे तुमचं याच्यामध्ये डाटा दिसत नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, असे जे पण विद्यार्थी आहेत ज्यांना डाऊट आहे किंवा त्यांचे नाव दिसत नाही आहे, डज not exist म्हणते, तर एम ए पी एसकडून एक लिस्ट आलेली आहे ज्यामध्ये सत्तावन्न हजार विद्यार्थ्यांचं नाव आहे की ते हा क्लेम सबमिट करू शकतात. सर्वात आधी तुम्हाला त्या लिस्टमध्ये तुमचं नाव चेक करायचं आहे. लिस्ट आपण इथं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊ किंवा तुम्हाला जर त्या लिस्टमध्ये नाव सापडत नसेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये तुमचं संपूर्ण नाव टाका, आम्ही तुम्हाला तुमचं नाव शोधू आणि तुम्हाला तिथं कळवण्यात येईल. तुमचा नंबर वगैरे जे काही असेल ते तुम्हाला कमेंटमध्ये आम्ही कळवू. तर ज्यांचा पण डाऊट आहे त्यांनी त्यांचं नाव कमेंट करा, आम्ही ते नक्कीच तुम्हाला शोधून सांगू. त्या दुसरा प्रश्न आहे की ज्या मुलांचं क्लेम सबमिट झालेलं आहे पण अप्रूव्हसाठी वाट बघत आहे तर त्यांना किती दिवस लागणार आहे किंवा काय करावं लागणार आहे. तर ज्या मुलांचे क्लेम सबमिट झालेले आहेत त्यांना एकतर ते पंचेचाळीस दिवसाचा टाईम दिलेला आहे, तोपर्यंत वाट बघू शकता, ॲटोमॅटिक हे होणारच आहे. जर समजा तुम्हाला वाटत असेल की नाही होणार ॲटोमॅटिक तर तुम्ही तुमच्या कंपनीमध्ये जाऊ शकता आणि त्यांना थोडं फोर्स करू शकता किंवा रिक्वेस्ट करू शकता की सर असं असं आहे, आम्ही क्लेम सबमिट केलेला आहे, तुमच्याकडून तो अप्रूव्ह व्हायचा बाकी आहे, तुम्ही त्याला अप्रूव्ह करून द्या. तर तुम्ही या प्रकारे करू शकता. त्यानंतर बऱ्याच मुलांचा प्रश्न असा आहे की क्लेम सबमिट झाल्यानंतर पैसे किती दिवसामध्ये मिळणार आहेत. तर तुमचा क्लेम एकदा सबमिट झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसाचा टाईम फ्रेम आहे, तर त्याच्या आतमध्ये तुम्हाला पैसे तुमच्या बँकेमध्ये मिळणार आहेत. त्यानंतर सर्वात जास्त प्रश्न हा विचारला जात आहे की दो जून दोन हजार एकवीसच्या आधी ज्यांनी अप्रेंटिसशिप केलेली आहे ते यासाठी अप्लाय करू शकतात का. तर सरकारच्या आदेशानुसार जून दोन हजार एकवीसच्या आधीचे यामध्ये अप्लाय करू शकत नाही आहेत. तरी पण सरकारने एक सत्तावन्न हजार मुलांची एक यादी दिलेली आहे, तुम्ही त्या यादीमध्ये तुमचं नाव चेक करू शकता. जर यादीमध्ये नाव असेल तुम्हाला किंवा तुम्हाला मेसेज आला असेल सरकारकडून तर तुम्ही यामध्ये क्लेम सबमिट करू शकता. जर तुमचं नाव तुम्हाला यादीमध्ये सापडत नसेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये तुमचं नाव, पूर्ण नाव टाका, आम्ही तुमचं नाव शोधून तुम्हाला सांगू आहे का नाही आहे. त्यानंतर तुम्ही क्लेम सबमिट करायचा की नाही करायचा ते तुम्ही ठरवू शकता. तर दोन हजार चोवीसमध्ये आता ज्या मुलांची अप्रेंटिसशिप सुरू आहे त्या मुलांनी काय करायचं, त्यांनी सबमिट करायचं आहे तर त्यांना आधी त्यांची अप्रेंटिसशिप कंप्लीट करू द्यायची आहे. अप्रेंटिसशिप कंप्लीट झाल्यानंतर तुमचं अप्रेंटिसशिप सर्टिफिकेट आल्यानंतर तुम्ही यासाठी सबमिट करू शकता. कारण या स्कीमची काही व्हॅलिडिटी वगैरे नाही आहे, किती दिवस आहे त्याची लास्ट डेट नाही आहे. तर जेव्हा पण तुमची अप्रेंटिसशिप कंप्लीट होईल तेव्हा तुम्ही सबमिट करू शकता, त्यामध्ये टेन्शन घ्यायचं काही कारण नाही आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, जर एवढं सगळं करून तुम्ही सगळी प्रोसेस केली, सगळे डॉक्युमेंट सबमिट केले, सर्व केलं, क्लेम क्लेम रेज करून सगळं झाल्यानंतर जर तुमचा क्लेम रिजेक्ट झाला तर तुम्ही काय करू शकता? आणि जर तुम्हाला यामध्ये दुसरा एक प्रश्न आहे की जर तुमच्यामध्ये बँक स्टेटमेंट चुकीचा टाकला आहे, तुमचं काही डिटेल चुकीची गेली आहे, तुमचं काही नाव वगैरे चुकीचं आहे, तर तुम्ही याला एडिट कसे करू शकता किंवा एडिट करायचा ऑप्शन पुढे येणार आहे का? तर ज्यावेळेस तुम्हाला एकदा तुम्ही क्लेम सबमिट केला त्यानंतर तुमचा कंप क्लेम कंपनीकडे जाईल किंवा इस्टॅब्लिशमेंटकडे जाईल आणि तिथून तो क्लेम रिजेक्ट होईल, कारण की तुमच्या याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे, काहीतरी चूक आहे. तर ज्यावेळेस तुम्हाला रिजेक्ट होईल त्यावेळेस तुमचं इथं तुम्हाला मेसेज येईल किंवा मेल येईल, त्यामध्ये तुम्हाला सांगण्यात येईल की तुमचा क्लेम रिजेक्ट झालेला आहे आणि रिजेक्ट व्हायचं कारण काय. जसं जर तुमचं बँक स्टेटमेंट जर चुकीचं आहे किंवा त्या बँक स्टेटमेंटमध्ये तुम्ही हायलाईट केलेला नाही आहे तर तुम्हाला तो रिजेक्टमध्ये येईल आणि नंतर तुम्हाला तिथं एडिटचा ऑप्शन येईल, रिसबमिट करू शकता तुम्ही क्लेम. आणि ज्यावेळेस तुम्हाला रिसबमिट किंवा रिस रिसबमिटचा ऑप्शन येईल त्यावेळेस तुमचं तुमचं बँक स्टेटमेंट, तुमचं सर्टिफिकेट, नाव, मोबाईल नंबर, बाकी सगळ्या गोष्टी त्यामध्ये एडिट करू शकता. तर एडिट करायचा ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे, पण त्यासाठी तुमचा क्लेम रिजेक्ट होणं जरुरी आहे. पास झाला तर विषयच नाही आहे, मग एडिट करायची गरजच नाही आहे. क्लेम पास झाल्यावर तुम्हाला डायरेक्ट पैसेच मिळणार आहेत. जर तुमच्यामध्ये काही चूक असेल किंवा तुम्हाला काही एडिट करायचं असेल तर तुम्हाला तुमचा क्लेम रिजेक्ट होऊ द्यायचा आहे. रिजेक्ट झाल्यानंतर तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे, त्यामध्ये तुम्ही जे काही चूक झालेली आहे ते परत तुम्ही दुरुस्त करून परत एकदा क्लेम हा सबमिट करू शकता आणि तुम्हाला तुमचे बेचाळीस हजार रुपये जे आहेत ते पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आणि यामध्ये एक प्रश्न आहे की सरसकट बेचाळीस हजार रुपये सर्वांना मिळणार नाहीत, कारण की काही मुलं असे आहेत की ज्यांची अप्रेंटिसशिप आहे ते जून दोन हजार एकवीसच्या काही महिने आधी सुरू झालेले आहे, त्याच्या दोन चार पाच सहा महिन्यापर्यंत आधी सुरू झालेले आहे. जर समजा जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये ज्यांची जर अप्रेंटिसशिप सुरू झाली असेल तर त्यांना जानेवारी ते मेपर्यंतचे पैसे मिळणार नाहीत, त्यांना फक्त जून दोन हजार एकवीस ते पुढचे जेवढे महिने असतील तेवढ्या महिन्याचेच पैसे मिळणार आहेत. तर हे पण इथं एक नमूद करण्यासारखं कारण आहे, कारण बरेच मुलं असे आहेत की ज्यांची एक दोन हजार एकवीसमध्ये अप्रेंटिसशिप झालेली आहे, काही महिने जूनच्या आधीचे आहेत, काही महिने जूनच्या नंतरचे आहेत. तर जून आणि जूनच्या नंतरचे जेवढे काही महिने असतील तेवढ्याच महिन्याचं त्यांना री क्लेम सबमिट मिळणार आहे, त्यांना पस्तीसशे रुपये पर महिना या हिशोबाने मिळणार आहे. त्यानंतर आपल्याकडे एक कमेंट अशी आली होती की काही मुलं असे होते ज्यांचे लॉकडाऊनमध्ये अप्रेंटिसशिप होती आणि काही एक दोन महिना त्यांनी अप्रेंटिसशिप केली, नंतर त्यांचा ब्रेक भेटला एक वर्षाचा आणि नंतर गेले. तर जे दहा किंवा बारा महिन्याचं जे अप्रेंटिसशिप आहे त्यांना जे एकोणीस वीस महिने असं झालेलं आहे. तर त्या मुलांचा प्रश्न असा होता की आम्ही वीस महिन्याचं ॲप बँक स्टेटमेंट द्यायचं का? तर तुम्हाला ते द्यायची गरज नाही आहे. फक्त जेवढ्या याच्यामध्ये तुमचं बँकेचे स्टेटमेंटमध्ये तुमचे एंट्री असतील पगाराच्या, फक्त तेवढेच मै स्टेटमेंट तुम्हाला इथं जमा करायचं आहे आणि ते हायलाईट करून इथे सबमिट करायचं आहे. आणि या व्यतिरिक्तही तुम्हाला काहीही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि तुमचं जर काही स्क्रीनशॉट वगैरे पाठवायचं असेल तर आपला टेलिग्राम ग्रुप आहे, तुम्ही त्यावरती पाठवू शकता आणि आम्ही तुमचे सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. काही अडचणी असेल तर नक्कीच विचारा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला पण सब सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या भविष्यकाळात तुम्हाला अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळणार. आणि तुमच्या जेवढ्या काही अडचणी असतील I T I संबंधित, समोर पुढे गेल्यानंतर जॉब संबंधित किंवा गव्हर्नमेंट जॉब, काही पण अडचणी असतील तर तुम्ही इथे विचारू शकता, आम्ही त्याचा नक्कीच उत्तर देऊ. धन्यवाद.